શબ્દ ના આવાજ નહીં પણ વેદના મ્રહ્ય બાળેગાઉથી મુકબધીર પતિ પત્ની બંધકામ કામગાર દાંપત્ય अनेक वर्षांपासून सोलापूर जिल्ह्यात मजुरी करून पोट भरत असताना आस्तागाय त्यांना बांधकाम कामगार कार्डाचा साधा लाभही मिळालेला नाही गरिबी इतकी की घरात पाहायला गेले असता अवघी तीन ते चार भांडी आणि नशिबात आलेला संघर्ष ही विदारक परिस्थिती सामाजिक कार्यकर्त्या ज्योती गणेश लोहार लक्ष्मी कारंडे अश्विनी चाफेकर आणि सिंधुबाई करंडे यांच्या निदर्शनास आली त्यांनी मुकबधीर कामगारांच्या घरी जाऊन विचारपूस केली असता वास्तव पाहून मन हेलावून गेले ही संपूर्ण हकीकत त्यांनी काल महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष करंडे यांच्या कानावर बापू करंडे शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर अळंदीकर सचिव मेघा दटराज कार्यकारिणी अध्यक्ष शोभा कवाडे संघटक फारुख बोरगाव आदी पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला संघटनेच्या वतीने मुकबधीर कुटुंबाला भांड्यांचा संपूर्ण संच मोफत देण्यात देण्यात आला लवकरात लवकर बांधकाम कामगार कार्ड काढून देण्याचे ठोस आश्वासन आले भांड्यांचा संच हातात घेताच त्या दाम्पत्याच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद शब्दात मांडता येणार नाही तो क्षण पाहून उपस्थित प्रत्येकाचे डोळे पाणावले त्या कामगारांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हालाच समाधान वाटले समाजात असे अनेक मूक दुर्लक्षित लोक आहेत त्यांच्या आयुष्यात माणुसकीचे दोन हात पुढे केले तर तेच आपल्या आयुष्यातील सर्वात मोठे पुण्य असते असे भाऊक उद्गार जिल्हाध्यक्ष बापूसाहेब करंडे यांनी व्यक्त केले आजही समाजात अनेक जण आवाजाविना जगत आहेत पण त्यांच्या वेदना ओळखून जर कुणी मायेचा हात दिला तर माणुसकी अजून जिवंत आहे याचा जिवंत पुरावा ठरला आहे राज्य जनर लोक कामगार संघटनेच्या वतीने आज अंबिका नगर पाडे येथील स्वाति माने स्वाति कुटुंबाला माने। स्वाति मानेच्या कुटुंबाला पांडे संच आमच्या संघटनेकडून देण्यात आलेला आहे तर स्वाति माने हे

सांगितले की बाबा असे एक ग्रस्त आहे त्यांचा असे म्हणून आम्ही आज संघटनेच्या वतीने यांना व ह्यांचं बांधकाम कार्ड संघटना स्वतः त्यांचे मोफत काढून देण्याचे त्यांना आश्वासन देत आहे व त्यांना बांधकाम कार्ड काढून देण्याचं मी स्वतः जिल्हाध्यक्ष या त्यांचं काम करून देईन असं आश्वासन देऊन मी तैना व त्यांच्या कुटुंबाला कायमस्वरूपी आमच्याकडून जेवढे सहकार्य होईल तेवढं आम्ही करत आहोत व आमच्या संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत शहर उपाध्यक्ष चंद्रशेखरचे आर्गेकर साहेब मेघा तक्रार सचिव शोभा कवाडे व फारुख कोरगाव असे आमच्या संघटनेचे आकडे आहे चांगल्या का पद्धतीने काम करत आहे तर आमच्या संघटनेकडून जेवढे होईल तेवढे आम्ही सहकार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत व असे लोक जर आम्हाला गाठ पडले तर आम्ही जरूर त्यांना आमच्या संघटनेच्या वतीनं सहकार्य करून त्यांच जे काय अडचणी असतील ते आम्ही व्यवस्थितपणे हाताळो एवढे मी माझे दोन शब्द जय जय बाल करतो आम्ही अंबिका नगर बाळ्यामध्ये इथं राहतो आंबिका नगर मध्ये ही कारण आहेत आमची सगळे व्यवस्थित आजपर्यंत काय ते सगळं तिने काम करून दिलेलं आहे मग आता ही माझी भाऊ भाऊ जायचं नागाव त्या दोघांना पण बोलता येत नाही मग त्यामुळं तिने मोफतमध्ये त्यांची अशी हाय दोघांचं म्हणून मी भांडी वगैरे तिला असे व्यवस्थित देऊन तिला मी हे करतो अशी म्हणजे मोफतमध्ये तिने देतो तिला भांडी वगैरे म्हणजे काय अडचण असतो तर मी तिला साथ देतो असं म्हणून तिने बोले तुम्ही